नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आता हा व्हिडिओ कमीत कमी मला वाटतं रविवारचा आहे. हा व्हिडिओ मला वेळ नाही भेटला, तर मी रविवारचा व्हिडिओ चतुर्थी दिवशीचा आहे. तर चतुर्थी दिवशी काय काय बनवलं फक्त अर्धा तासात पटकी झट असं हे बनवलेलं आहे. तर रेसिपी खूप असं दमून आले होते, संतसंघाला गेलते आणि थोडंसं बाहेर दुसरीकडे पण काम होतं. त्यानंतर संतसंघानंतर मावशीकडे गेले होते. तर सगळ्यांना श्री गुरुदेव म्हणायचं विसरून गेले मी, तर श्री गुरुदेव. आता आमचा उपास नव्हता, साहेबांचा उपास होता. मी, माझी मुलं दोन आणि बहिणीची मुलगी असे आम्ही चौघंजण जेवणार होतो. तर साहेबांसाठी पण बटाटे खिचडीला हे केले आणि आमच्यासाठी गोल कट केले. तर तुम्ही बघू शकता आता इथं बटाट्याच्या काचऱ्या करत आहेत. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आणि आपले गोल बटाटे साल काढून गोल असे बटाटे कापून घेतले आणि त्याला हळद मीठ टाकून झाकून ठेवले. तुम्ही बघू शकताय. तर ह्या पद्धतीने पटकी झट अशी ही बटाट्याची भाजी तर हे अर्धा तासात बनवलं. खूप असं भूक लागली होती आणि येईपर्यंत 2 ते 2:30 वाजून गेले होते. आता पटकन काय बनवायचं, तर पटकन बटाट्याच्या काचऱ्या आणि चपात्या बनवल्या होत्या आणि साहेबांसाठी खिचडी आमटी प्लस. तर तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आता हे एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून आपण ठेवून द्यायचं. याच्यावर प्लेट झाकून ठेवा आणि वाफेवर शिजू द्या बटाटं, कारण पाणी वगैरे टाकायचं नाही आपल्याला, वाफेतल्या बटाट्याच्या काचऱ्या करायच्या आहेत. तर मस्त असं खूप छान असं हे बटाटं झालं होतं आणि मुलं पण अगदी लहान सगळं सहसा तर मुलं बटाट्याची भाजी म्हणलं की आवडीने खातात. आता हे मिक्स करून घेतले मी. हळदीचं प्रमाण थोडा जास्त झाला होता माझ्याकडनं, मला कळलं नाही पटकन, गडबडीत खूप गडबड झाली होती आणि 2:30 वाजले होते म्हणते काय. संत संघाला गेले, त्यानंतर सकाळी मग मावशीकडे गेले होते, लहान मावशीकडे, तिथं काही व्हिडिओ काढायला भेटला नाही. तर आता हे बटाटे आपल्याला झाकून ठेवायचे. मस्त ते हळद आणि मीठ सगळ्या बटाट्याच्या काचऱ्यांना लागू दिलं, असं परतून घ्यायचं आपल्याला छान असं. आणि नंतर बटाटा शिजल्यानंतर आपल्याला लाल चटणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर आता इथं पटकी झट असं हे बटाटा बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर माझ्याकडे 3 गॅसची शेगडी आहे, तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं. आता दुसरीकडे खिचडीसाठी तेल टाकत आहे कढईत लगेच. एकीकडे ते बटाटा फ्राय होतं आहे, शिजून घेत तोपर्यंत ते बटाटा म्हणजे वाफलं जातं आहे. तर आता इकडं खिचडी बनवून घ्यायची. तरी खिचडी बनवत आहे, तर याच्यामध्ये मी 3 माप तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत आणि साहेबांना बटाटे खिसूनच खिचडी खायची होती. तर तुम्ही बघू शकताय इथं मी बटाटे खिसून घेतलेला आहे आणि जे खिसून घेतलेले बटाटे आहेत ते बटाट्याचं साल काढून बटाटं धुवून घेतलेलं होतं आणि त्यानंतर खिसलं ते. आणि आता हे खिसलेल्या बटाट्याचं पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. पाण्यासहित टाकल्यानंतर काय होतं हे मला नाही माहिती, पण मी तर पाणी पूर्ण काढून घेतला, असं घट्ट पिळून घेतलं, त्यामुळं शाबू पण आणि बटाटा पण एकदम असं मोकळा होतो. त्यामुळं इथं सगळं जेवढे बी मी 2 बटाटे घेतले होते मीडियम साईजचे, ते घट्ट असं पाणी पिळून घेतलं आणि त्याचं खिचडीला बटाट्याचं म्हणजे हे केलेलं आहे. पाणी माहीत नाही मला, पण मी पाणी पिळून घेते, कारण मला ते आता ते न पिळता टाकले तर बटाटा असं एकदम खिचडी अशी गिचका होईल कदाचित. मी पण म्हणजे नेहमी अशीच बनवते, पण पाणी नेहमी पिळूनच घेते, माहीत नाही त्याचं मी आता नंतर स्पष्टीकरण सांगेन पाणी न पिळण्याचं. तर आता इथं आपल्याला हिरवी मिरची टाकायची याच्यामध्ये आणि याच्यामध्येच मीठ थोडंसं टाकायचं आहे. बटाट्याला मीठ आणि मिरची लागली पाहिजे छान अशी. तर तुम्ही बघू शकता हे बटाटं परतत आहे, तोपर्यंत आपलं मी मिठाचं घेत आहे, मीठ टाकत आहे. ह्याला एक जीव करून घ्यायचं आहे छान असं. आणि हे पण बटाटं तेलातच हे करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची होती नव्हती तेवढी टाकलं, कारण त्यांनी चिडीला आणलं होतं साहेबांनी की त्यांना बटाटे खिसूनच खिचडीत घालायचं होतं आणि वेळ नव्हतं, भूक लागून गेलती, मुलं अगदी भुक्याजलेले होते. आणि आता म्हणलं आहे तेवढी सगळी मिरची टाकायची, तिखट लागलं तर लागलं आणि नाही लागलं तर पण काही करू शकत नाही आता मी, म्हणून सगळी होती तेवढी मिरची टाकली त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकून हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्ध कच्चं बटाटं वाफलं की लगेच साबुदाणा टाकायचा. आता हे एक जीव करून घ्यायचं आपल्याला. खूप गडबड होती ना एडिटिंग कर, पहिले एक व्हिडिओ काढायचा, मग त्यानंतर ते एडिटिंग करायचं, त्याचा आवाज म्यूट करायचा पूर्ण आणि मग आवाज द्यायचं. हे असा कुटाणा चाललेला आहे मला, कारण डायरेक्ट व्हिडिओ काढता येत नाही, सगळ्यांचा गोंधळ असतो. घरात 5 माणसं आहेत सध्या, त्यामुळं खूप असा गोंधळ येतो आणि शांत नसतो. 5 जणांपैकी कुणाकुणाला सांगायचं की शांत बसा व्हिडिओ चालू आहे म्हणून, तर कुणाला काय सांगण्यापेक्षा आपणच आपलं वेळ भेटेल तसं एडिटिंग करायचं. तर मी तेच सांगते तुम्हाला, हा चतुर्थी दिवशीचा व्हिडिओ आहे. आता इथं साबुदाणा पण छान असं मोकळा भिजलेला होता आपला, आता ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. थोडंसं साबुदाणा परतून घेतला तरी, बटाट्यामध्ये मिक्स करून घेतला तरी चालतं, किंवा नाही घेतला तर एकदम मऊसूत असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. इथं लेक दाखवत आहे माझे साबुदाणा मऊ भिजलाय बघा म्हणून, तिचं होता हात ते बघा, तिनं साबुदाणा मऊ भिजलाय म्हणून दाखवते, कारण माझ्याकडे मोठं स्टँड नाही आहे. ऑनलाईन आता मागवणार आहे, पण अजून तरी आपलं म्हणलं चाललंय तोपर्यंत ठीक आहे. मी छोटा स्टँड मागवला, तो पण ऑनलाईनच होता, ऑनलाईन मागवला पण ते दाखवताना मोठं दाखवलं आणि नंतर छोटाच निघाला ते, त्यामुळे आता मी त्याला काही करू शकत नाही, जे चाललंय तोपर्यंत चालूच दिलं. आणि इथं प्रमाणाच्या बाहेर भरपूर असं साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, कारण शेंगदाण्याचं कूट म्हणजे फेवरेट, आणि साबुदाण्यात शेंगदाण्याचं कूट जेवढं टाकचाल तेवढं शाबू छान होतो.
नाही.
आणि काळपट होतं. आता आई माझी कमी टाकते, आईचं एकदम बारीक साबुदाणा म्हणजे बारीक कुठं असतं. तर तुम्ही बघू शकता इथं साहेबांसाठी साबुदाणा परतायचा आहे, परतला जात आहे. आता हे पण साबुदाणा आपल्याला छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर इथं साबुदाणा वाफत आहे तोपर्यंत आपलं बटाटा वाफलून झालेलं आहे. आता ते बटाट्याची कंडिशन बघूया आपण तोपर्यंत. तर बघा बटाटे एकदम वाफून गेले की पूर्ण चिटकलं ते खाली, एवढं वाफले गेले. आणि थोडेसे पातळच कट करायचे, जास्त जाड कट केले की पटकन वाफले जात नाहीत. तर बघा इथं बटाटे खूप छान असे परतले गेलेत. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला हिरवी मिरची जरी चिरून टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता आणि असंच पिवळं बटाटा बनवू शकता. याच्यामध्ये कांदा पण टाकू शकता किंवा टमॅटो पण टाकू शकता. मी कांदा टमॅटो न टाकता असंच बनवलेलं होतं. आता कांदा टमॅटो चिरायला वेळ नव्हता माझ्याकडे, कारण सगळे भुक्याजले होते आम्ही चौघच्या चौघं पण, आणि साहेब पण खूप भुक्याजले होते. मावशीकडे गेलो होतो तर चहा खारीचा बेत झाला होता आणि त्यानंतर तिने साबुदाण्याचे पापड वगैरे तळले होते, तर ते खाऊन आलो होतो. तर त्याच्याने किती असं भूक दम धरणार आहे, कारण 2:30 वाजले होते. आणि तिच्याकडे चहाचा आणि चहा खारी आणि पापडचा कार्यक्रम 11:30 ते 12च्या दरम्यान झालं होतं, 11:30च्याच दरम्यान मला वाटतं. तर आता आपल्याला मस्त ही कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त असं बनवलं आहे. तर बघा खूप छान असं ही बटाट्याची भाजी झाली, खूप टेस्टी पण होती ही भाजी आणि मुलांना पटकन पटकी झट अशी रेसिपी आहे ही होणारी. माझे मुलं आणि मी पण खूप असं आवडीने खातो आणि खूप आवडतं मला. तर आता इथं गडबड होती म्हणून एकीकडे साबुदाणा परतत आहे, तोपर्यंत आपलं चपात्या बनवून घेत आहे. चपात्या पण बघा गडबडीत बनवते पण एकदम फुगून टम अशी चपाती आपली असती. आता ही चपाती फुगायचं कारण काय, तर त्याला पीठ वगैरे व्यवस्थित मळलं पाहिजे किंवा व्यवस्थित घडी वगैरे घातली पाहिजे. तर इथं चपाती आपली फुगत आहे छान अशी. आणि हा तवा माझा लोखंडाचा, ॲल्युमिनियमचा नाही. चपाती बघा, मला चपात्या स्वयंपाक करायला वेळ लागत नाही. मी अर्धा तासाच्या आत काही असू दे, तुमचं किती पंचपक्वानाचं असू दे, अर्धा पाऊण तासात खूप झालं स्वयंपाक पटकन. आणि चपात्या बघा किती गरा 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 लाटलेल्या आहेत आणि ही फुगली आहे चपाती किती. हा साईज छोटी आहे, मोठी एकदम बनवत नाही, कारण आता त्याचे स्पष्टीकरण द्यायला वेळ नाही. प्रत्येक जणाचे वेगवेगळे पॉईंट काढतात. तर बघू शकताय तुम्ही इथं मी चपाती आपली झाली आहे बनवून आता पटकन. आता साहेबांसाठी आमटी बनवायची आहे. चपाती चांगली भाजून घ्यायची, मला ते मोठ्या मोठ्या चपात्या येत नाहीत. तर ही खिचडी पण खूप छान अशी परतली गेली बघा, तोंडाला एकदम पाणी सुटेल अशी खिचडी परतून गेली आपली.
मऊसूत एकदम छान अशी खिचडी परतली. याच्यामध्ये बटाटे कुठंच दिसत नाही. आता आपल्याला साहेबांसाठी इथं थोडीशी उपवासाची आमटी करायची. आता ह्या उपवासाच्या आमटीसाठी कुणाची वेगवेगळी पद्धत, कुणाची वेगवेगळी पद्धत. आता मी इथं हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मीठ, मिक्सरला थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला तेलात टाकायचं. तुम्ही याच्यात बटाटा टाकू शकता. एकट्यापुरतं मी बटाटा कुठं चिरत बसू आणि कुठं टाकत बसू, पटकन हे तेलात परतून घेतलं. आता हे मसाला जे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आपण वाटून घेतलेलं आहे ते छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. कढई तापली नव्हती, तेल तापलेलं नव्हतं आणि मी गडबडीत टाकलेलं होतं, कारण खूप अशी भूक लागली होती, दम निघत नव्हतं भुकेला. तर तुम्ही बघू शकताय मी आता इथं हे छान तेल सुटसं मसाला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. 2-3च हिरव्या मिरच्या, दोन ते 4 हिरव्या मिरच्या आणि 4-5 चमचे छोट्या चमच्याने शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि ह्याची पेस्ट करायची आपल्याला. पेस्ट करून हे खूप छान आमटी होती, जास्त पातळ पण होत नाही आणि जास्त हे पण होत नाही. शेंगदाण्याचं कूट वेगळं घाला, पुन्हा बटाटे खिसून घाला, बटाटे चिरून घाला, उकडून घाला, अजिबात टेन्शन नाही. पटकी झट अशी ही उपवासाची आमटी. तर आता ह्याला बघू शकताय तुम्ही, खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि थोडंसं कोमट पाणी करून याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही कढई छोटी आहे, दिसायला मोठं वाटत असेल, एकट्या माणसाला किती केली असं पण प्रश्न पडणार आता. तरी कढई खूप छोटी आहे आणि एकट्या माणसापुरतं होऊ शकतं याच्यामध्ये. तर आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची. बघू शकताय तुम्ही आमटी अजिबात पातळ झालेली नाही आणि घट्ट पण झाली नाही आहे, मीडियम ह्याच्यात खूप छान अशी ही आमटी झाली आणि खूप टेस्ट येते ह्याची, कारण शेंगदाण्याचं कूट दाताखाली पण लागत नाही. हिरवी मिरची ह्याच्यातली काढायची गरज नाही, कारण साहेबांना हिरवी मिरची चिरून टाकली आणि वाटून टाकलेले थोडेसे मोठे कण राहतात हिरवी मिरचीचे, ते पण काढून टाकते. तर बघा आता ही आमटीला छान अशी उकळी होऊ द्यायची. इकडं खिचडी छान अशी परतून झाली, साहेबांची गडबड चालली, वापली आहे का खिचडी बघते ती, खाऊन टेस्ट करून बघत होते मीठ तिखट. आता याला छान अशी कढी येऊ द्यायची, थोडीशी उकळी झाली आमटी की पटकन जेवायला बसायचे. तर चला या पटकन जेवायला तुम्ही पण. गरम गरम खिचडी आमटी तयार झालेली आहे उपवासाची आणि गरम न उपवासवाल्यांसाठी बटाट्याची भाजी, बटाट्याच्या काचऱ्या आणि चपाती पण तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आमटीला इथं उकळी आलेली आहे. आता उपवासाचं ताट कसं भरलं आहे आणि उपवास नसणाऱ्यांचं पण जेवणाचं ताट बघू शकताय तुम्ही. तर इथं साहेबांसाठी दही घेतलेलं आहे एका वाटीत, एका वाटीत आमटी घेतली आहे उपवासाची आणि इथं खिचडी आहे. तर तुम्ही बघू शकताय हे आहे उपवासाचं ताट त्यांचं. गोड वगैरे याच्यामध्ये काही नाही आहे, त्यांना दही खिचडी आणि आमटी मिक्स करून खायचं होतं. तर त्यांचं आपलं चाललं होतं की दोन्ही वाट्यांमध्ये कशाला वाट्या कशाला घाण केल्या, मला एकत्रच खायचं होतं. आणि आता उपवास नसणाऱ्यांसाठी बघू शकताय तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या आहेत एक साईडला, चपाती आणि दही. चला चला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ कसे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पॉईंट न काढलं तरी बरं होईल.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. चला या पटकन जेवायला, ताट रेडी आहे. बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.